मटकी आपण आपल्या आहारामध्ये अगदीच आवर्जून वापरतो. मटकी कधीकधी भिजवून कच्ची खाल्ली जाते किंवा अर्धवट उकडून सुद्धा खाल्ली जाते. पण आपल्याकडे जास्तीत जास्त प्रमाणात मोड आलेली मटकी खाण्याची पद्धत आहे, कारण मोड आल्यानंतर मटकीच्या गुणधर्मांमध्ये वाढ होते. मटकी हे आरोग्यासाठी आवश्यक असं कडधान्य आहे. हाय, नमस्कार, मी वेदश्री ताम्हाणे, lokmat sakhiमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण याच मटकीचे फायदे पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे मटकी हा प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे. मटकीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल किंवा डॉक्टरांनी तुम्हाला नॉनव्हेज न खाण्याचा सल्ला दिला असेल तर शरीराला असणाऱ्या प्रोटीन्सची गरज ही मटकी खाल्ल्याने भरून निघते. मटकी खाल्ल्याने मलावरोध म्हणजेच कॉन्स्टिपेशनचा त्रास सुद्धा दूर होतो. आपल्या आहारामध्ये फायबरची कमतरता असेल तर आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, पण जर आपण आहारामध्ये मटकीचा समावेश केला तर त्यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात फायबर मिळतं, त्यामुळे आपल्याला होणारा कॉन्स्टिपेशनचा त्रास हा कमी होतो. आणखीन एक फायदा म्हणजे रक्तातलं साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहतं. तज्ज्ञांच्या मते मटकीमुळे आपल्या शरीराला फायबर मिळतं, त्यामुळे साखरेच्या प्रमाणावरती कंट्रोल राहतो. शरीरातील फायबरच्या प्रमाणावर रक्तातील साखरेचं प्रमाण हे अवलंबून असतं. त्यामुळे तुम्हाला जर डायबिटीस असेल आणि तुम्ही योग्य प्रमाणात मटकीचं सेवन केलं तर तुमच्या आरोग्याला नक्कीच फायदा होईल. मटकीमुळे ॲनिमियापासून सुद्धा संरक्षण मिळतं. विशेषतः गरोदर महिला आणि मासिक पाळीत अतिरक्तस्राव होणाऱ्या महिलांना ॲनिमियाचा धोका असतो. ॲनिमियाचा त्रास होऊ नये म्हणून आहारामध्ये आयर्नयुक्त पदार्थांचा समावेश करायला हवा. म्हणून मटकी खायला हवी, कारण मटकीमध्ये आयर्नचा स्रोत हा मोठ्या प्रमाणावर असतो. त्यामुळेच मटकी खाल्ल्याने ॲनिमिया होण्यापासून सुद्धा बचाव होतो. आणखीन एक फायदा म्हणजे रक्तदाब कमी होतो. रक्तवाहिन्यांमध्ये कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज निर्माण होतात, त्यामुळे रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर वाढू शकतं. यासाठी मटकी खावी, कारण मटकीत असलेल्या पोटॅशियममुळे रक्तवाहिन्यांचं काम हे सुरळीत होतं, त्यामुळे रक्तदाब कमी होतो. मटकीमध्ये फायबरचं प्रमाण असल्यामुळे त्याचा सुद्धा फायदा होतो. आणखीन एक आश्चर्यकारक फायदा म्हणजे सौंदर्य वाढवण्यासाठी मटकीचा उपयोग होतो. मटकीमध्ये असणारे प्रोटीन्स अमिनो ॲसिडयुक्त असतात, त्यामुळे त्वचा सुंदर व्हायला त्याचा मदत होते. तसंच आपल्या त्वचेला झालेली जखम भरून काढण्यासाठी सुद्धा अमिनो ॲसिडचा उपयोग होतो. रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. डॉक्टरांच्या मते मटकीमध्ये झिंक असतं, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. स्ट्रेसमुळे होणाऱ्या हानिकारक परिणामापासूनही झिंक आपला बचाव करतं. त्यामुळे जर तुम्हाला स्ट्रेस असल्यासारखं वाटत असेल तर जेवणात मटकीचा समावेश नक्की करा.
तुम्हाला सर्दी किंवा कफचा त्रास होत असेल तर मटकीचं उकळलेलं पाणी तुम्ही पिऊ शकता. यामुळे तुमची सर्दी कफ कमी होते. हे झाले मटकीचे फायदे. पण तुम्हाला वातविकार, अजीर्ण, अपचन, पोटदुखी, मूळव्याध आणि आतड्याची सूज यापैकी कोणताही त्रास असेल तर तुम्ही मटकी न खाल्लेलीच बरी. आपल्या आहारामध्ये जर मटकीचा पुरेशा प्रमाणात वापर केला तर आपल्याला त्याचा आरोग्यासाठी भरपूर फायदा होऊ शकतो. पण अनेकांना काही अन्नपदार्थांची ॲलर्जी असते. तुम्हालाही अशा कोणत्या पदार्थांची ॲलर्जी असेल तर ते पदार्थ खाताना काळजी घ्या. आणि आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. आणखीन कोणत्या विषयांवर तुम्हाला टिप्स हव्या आहेत तेही तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला एकदा नक्की भेट द्या. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.